जे मुंढेच याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे धनंजय मुंढेच याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली, जे मुंढेच याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे धनंजय मुंढेच याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतके खंडणी, रोज 1 कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीमध्ये. म्हणजे 1000 रुपये जरी कमी असला तरी कोणाचा तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम. त्याला 1 कोटीला 1 लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती. म्हणजे हा प्रकार ह्या राज्यामध्ये घडत असताना हा काय एका दिवसामध्ये घडला नाही. याच्यामध्ये राजकीय ताकदी किंवा वरदहस्त असल्याशिवाय हे घडू शकत नाही. धनंजय मुंढेच याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतके खंडणी, रोज 1 कोटी रुपये घेतले.